नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून महिलांसाठी अनेक योजना सुरू करण्यात येतात आणि त्याचबरोबर आता महिलांसाठी केंद्र सरकारकडून एक नव्याने योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर केंद्र सरकारने आता महिलांसाठी लखपती दीदी ही नवीन योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, लखपती दीदी या योजनेअंतर्गत आता महिलांना 1.5 लाख रुपयेपर्यंतचं जे बिनव्याजी कर्ज आहे ते बिनव्याजी कर्ज दिले जाणार आहे आणि त्याचबरोबर यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांना विविध कौशल्य प्रकारचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर नेमकी ही लखपती दीदी योजना काय आहे, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, त्यामध्ये नोंदणी कशी करायची आहे आणि त्याचबरोबर यासाठी पात्रता काय असणार आहे आणि आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बघूया ही लखपती दीदी योजना काय आहे. तर 15 ऑगस्ट 2023 मध्ये केंद्र सरकारकडून ही योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेद्वारे स्वसहायता गटांशी संबंधित 3 कोटी महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी 1.5 लाख रुपयांची बिनव्याजी आर्थिक मदत दिली जात आहे आणि त्याचबरोबर महिलांना आर्थिक आणि कौशल्य प्रशिक्षण दिले जात आहे, ज्यामध्ये LED bulb बनवणे, प्लंबिंग, ड्रोन रिपेअरिंग आदी तांत्रिक कामे शिकवली जातात. तर मित्रांनो, बचत गटाशी संबंधित ज्या महिला आहेत त्या महिलांना लखपती दीदी म्हणतात आणि त्यांच्यासाठीच ही योजना सुरू केलेली आहे. त्यामध्ये ज्यांचे प्रति कुटुंब वार्षिक उत्पन्न 1 लाख किंवा त्याहून अधिक झालेले आहे. तर या संपूर्ण योजनेचं स्वरूप कसं आहे बघा. तर योजनेचं नाव असणार आहे लखपती दीदी योजना. योजनेचा उद्देश असणार आहे बचत गटाशी संबंधित 3 कोटी महिलांना रोजगाराशी जोडणे, त्यांचे राहणीमान सुधारणे, उत्पन्न वाढवणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे. तर देशातील सर्व बचत गटांशी संबंधित महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. फायदे आणि वैशिष्ट्ये काय आहेत बघा. तर उद्योजक बनू इच्छिणाऱ्या महिलांना त्यांच्या व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी या योजनेअंतर्गत मार्गदर्शन केले जाते. तसेच या योजनेअंतर्गत प्रदान करण्यात आलेल्या प्रशिक्षणामध्ये व्यवसाय नियोजन, विपणन धोरणे आणि बाजारपेठेतील प्रवेश यामध्ये मदत समाविष्ट आहे. तसेच महिलांना आर्थिक ज्ञानाने बळकट करण्यासाठी व्यापक आर्थिक साक्षरता कार्यशाळा आयोजित केल्या जातात आणि या कार्यशाळामध्ये बजेट, बचत, गुंतवणूक यांसारख्या गोष्टींची माहिती दिली जाते. लखपती दीदी योजना सूक्ष्म कर्जाची सुविधा देखील प्रदान करते, ज्याद्वारे महिलांना व्यवसाय, शिक्षण आणि इतर गरजांसाठी लहान कर्ज देखील मिळू शकते. तर या योजनेअंतर्गत महिलांना बचत करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते आणि त्यासाठी त्यांना प्रोत्साहनपर रक्कम देखील मिळते. तर पुढचा पॉईंट काय आहे बघा. तर या योजनेत महिलांना परवडणारे विमा संरक्षण देखील दिले जाते, त्यामुळे महिलांच्या कुटुंबाची सुरक्षा देखील वाढते. आणि शेवटचा पॉईंट काय आहे बघा. विविध ठिकाणी आयोजित केलेल्या विभागीय आउटलेट्स आणि ग्रुप मेळ्यामध्ये त्यांना त्यांच्या उत्पादनांची विक्री सुनिश्चित केली जाते. तर आता पुढे बघूया या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे. अर्जदार हा मूळचा भारतीय असणे आवश्यक आहे. दुसरा पॉईंट काय आहे बघा. या योजनेसाठी अर्जदाराची वयोमर्यादा 18 वर्षे ते 50 वर्षे ठेवण्यात आलेली आहे. आणि तिसरा पॉईंट आहे, महिलांना बचत गटाशी सहभागी होणे बंधनकारक असणार आहे. तर ज्या महिला बचत गटाशी संबंधित असतील त्याच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत बघा. तर पहिल्यांदा आहे आधार कार्ड, नंतर आहे आई प्रमाणपत्र, मूळ पत्ता पुरावा, पॅन कार्ड, ईमेल ID, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि शेवटचा आहे बँक खाते तपशील. तर आता बघूया हे लखपती दीदी योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणतीही वेबसाईट अजून जाहीर करण्यात आलेली नाही आणि त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज देखील कसे करायचे आहेत याबद्दल सरकारने अजून कोणतीही माहिती दिलेली नाही. परंतु तुम्हाला जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या ब्लॉक किंवा जिल्ह्यातील महिला आणि बाल विकास विभागाच्या कार्यालयात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर अधिकाऱ्याकडून लखपती दीदी योजनेचा अर्ज घ्यायचा आहे आणि त्या अर्जामध्ये तुमची विचारलेली सर्व माहिती भरायची आहे आणि त्या फॉर्मबरोबर सर्व आवश्यक जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत आणि नंतर तुम्हाला तो भरलेला अर्ज आणि त्यासोबत दिलेली कागदपत्रे कार्यालयात जमा करायचे आहेत आणि जमा केल्यानंतर तुम्हाला तिथून पावती घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लखपती दीदी या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अजून सुरुवात झालेली नाही. तर जेव्हा ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होईल तर तो ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि तुमच्या बचत गटातील किंवा शेजारील जी कोणी महिला या योजनेसाठी पात्र असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना या लखपती दीदी या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.